14 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्र बंदचं सकल मराठा समाजानं आवाहन केलंय. सोशल मीडियावरून महाराष्ट्र बंदचं आवाहन करण्यात येत आहे. मराठा आरक्षणाच्या कायद्यासाठी बंदचं आवाहन करण्यात आलंय. सोशल मीडियावर महाराष्ट्र बंदचे मेसेजही आता व्हायरल होत आहेत. नितेश महाजन आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेले आहेत. नितेश, काय नेमकं घडतंय सोशल मीडियामध्ये? अशा प्रकारचे मेसेज येत आहेत. हे जे मेसेज आहेत त्याला सकल मराठा समाजानं काही अधिकृत मान्यता दिलेली आहे का किंवा त्यांचे हे मेसेज आहेत असं सांगितलंय का?
याची अधिकृत माहिती जी आहे ती सकल मराठा समाजाकडून देण्यात आलेली नाही. मात्र सकाळपासून आज फेसबुक असो, व्हॉट्सअप असो किंवा इतर सोशल मीडिया असो, त्या सोशल मीडियावरती 14 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रातील सकल मराठा समाजाकडून महाराष्ट्र बंदचं आवाहन करण्यात आलेलं आहे. अशा प्रकारचे मेसेज जे आहेत ते फिरू लागलेले आहेत. व्हॉट्सअपवरती या मेसेजचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. मराठा आरक्षण कायद्याची अंमलबजावणी आणि हा कायदा करण्यात यावा अशा प्रकारची मागणी जी आहे ती सकल मराठा समाजाकडून होत आहे. आणि 15 तारखेला राज्य सरकारकडून विधानसभेचं विशेष अधिवेशन मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी घेण्यात येणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर सकल मराठा समाजाकडून अशा प्रकारचे मेसेज जे आहेत ते सोशल मीडियावर आता व्हायरल होत आहे आणि त्यामुळेच आता 14 तारखेला हा महाराष्ट्र बंद कशा प्रकारे होतो आणि त्याला किती प्रतिसाद मिळतो हे आपल्याला पाहावं लागेल.
बिलकुल, धन्यवाद नितेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आपण बघतोय मराठा आरक्षणाच्या कायद्यासाठी महाराष्ट्र बंदची घोषणा होतीये. सोशल मीडियावरून तशा पद्धतीचे मेसेज देखील आता व्हायरल होत असल्याचं कळत आहे. अधिकृत माहिती मात्र सकल मराठा समाजाकडून देण्यात आलेली नाही.